श्रीराम कुस्ती केंद्र मचवा. धन्यवाद. तीन हजार रुपये इनामाला कुस्ती लागलेली आहे. लक्ष्मण आयवळे कुस्तीला पंचायत. पाहुण्यांचं सहर्ष स्वागत आहे.
गडबड करू नका, शिस्तीत घ्या. कुस्त्यांच्या संख्येवर मर्यादा ठेवा.
पाच हजार रुपयाला जोड पाहिजे रामचंद्र रुपनवर. कोण आहे का? पाच हजार रुपयाला जोड मागतो रामचंद्र रुपनवर.
बाबासाहेब माने फिरवतायत रामचंद्रला पाच हजार रुपयाला.
प्रज्योत माने माळशिरस हात वरती कर आणि तुकाराम चव्हाण काठी दीड हजार रुपये इनामाला कुस्ती लागली. चिठ्ठी देवडी घ्या. दीड हजार रुपये इनामाला कुस्ती लागलेली आहे. लालासाहेब कुस्तीला पंचायत. चला, कब्जा घेतलेला तिकडं रेणुका जाधवनं. पोपट रुपनावर वाजता तिथं पंचायत. कुस्ती लागली का रामचंद्र? लगेच तयारी करून मैदानावरती चला आता.
बाबासाहेब कारंडे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि महिलांची कुस्ती मैदानावरती सुरू आहे.
बाबासाहेब कारंडे यांनी या मैदानासाठी अकराशे रुपये दिलेले आहेत. विलास पैलवान, बाबासाहेब कारंडे आलेले आहेत, त्यांनी अकराशे रुपये या मैदानासाठी दिलेले आहेत. बाबासाहेब कारंडे, आपण आत या सत्कारासाठी. हो, बाबासाहेब कारंडे आत या. समोरची जरा गर्दी कमी करा, आम्हाला कुस्ती दिसू द्या. समोर हवा.